कुणबी समाज आता आक्रमक झालेले आहे. आझाद मैदानामध्ये सकाळपासून आंदोलन जे सुरू झालेले आहे, आपण पाहू शकतात आझाद मैदानामध्ये कुणबी समाज जो आहे सकाळपासून आपल्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण जे आहे तर रस्त्यावर आझाद मैदानावर कुणबी समाज इथे आंदोलन करताना दिसून येत आहे. वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत ते राज्य सरकारकडे आपल्याला घेताना दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जे आहे कुणबी समाज आक्रमक झालेला दिसून येत आहे. त्यामुळे सरकारच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात येत आहे. डीसीपी अधिकारी जे आहेत ते आम्हाला भेटायला आलेले आहेत, मात्र आम्हाला डीसीपी अधिकारी नको अशी भूमिका जे व्यक्त करताय. त्यामुळे शासनाचा लोकप्रतिनिधी असेल किंवा मंत्री असेल तर यावरच भेटायला आपल्यासोबत अविनाश लाड आहेत कुणबी सर, काय मागण्या ठेवलेल्या आहेत, मंत्री पाहिजे अशी भूमिका घेतलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शंभर टक्के एवढा मोठा लाखोच्या संख्येने जर कुणबी बांधव या ठिकाणी येतोय आणि जर मंत्रिमंडळातला एकही मंत्री या ठिकाणी येत नसेल ते कुणबी समाजाची अवहेलना आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की मंत्रिमंडळात कोणीतरी मंत्रिमंडळातल्या कोणीतरी यावं आणि आमचं निवेदन घ्यावं, नाहीतर इथून कोणी हलणार नाही.
इथून कोणी हलणार नाही अशी भूमिका होती. प्रकाश शेंडगे सर, डीसीपी सारखा अधिकारी येतो, मंत्री येत नाही, कुठेतरी कुणबी समाजाकडे मागणीकडे राज्य सरकार दुर्लक्ष करतंय का?
आज या आझाद मैदानामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी जरांगेनं अख्खं मंत्रिमंडळ त्याच्या पायाशी लोटांगण घालत आणलं, त्याच आझाद मैदानात लाखोंच्या संख्येनं आज कुणबी बांधव या ठिकाणी आलेला आहे की त्यांना तो दोन ऑक्टोबरचा जो जी आर या ठिकाणी दिलेला आहे तो ताबडतोब मागे घ्या या मागणीसाठी आलेला आहे. आणि त्यास त्यांचं निवेदनसुद्धा घ्यायला सरकारचा कोणी मंत्रीसुद्धा येत नाही आहे. त्यामुळं यांचा भावना दुखावल्या गेलेल्या आहे. त्यामुळं हा समाज या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे सरकारला आणि प्रशासनाला की आपण सरकारचा प्रतिनिधी कुणी मंत्री मुंबईचा असेल ताबडतोब या ठिकाणी आपण पाठवा, कारण समाज आणि युवक मंडळी विशेषतः आक्रमक झालेली आहे. ते कुणाचं ऐकायला तयार नाहीत की जरांगेच्या पा जरांगेसाठी अख्खं मंत्रिमंडळ लोटांगण घालताय, आमचा एक मंत्री इथे येऊ शकत नाही, म्हणजे आमच्या मोर्चाची दखल हा सरकार घ्यायला तयार नाही का?
सरकार दखल घ्यायला नाही का? आपल्यासोबत अध्यक्ष आहेत सर, मतभेद होताना दिसून येते, काही तरुण आक्रमक झालेले आहे, काहींची भूमिका मतभिन्नता दिसते, परंतु मंत्रिमंडळातला एखादी मंत्री किंवा सेक्रेटरी लेवलचा अधिकारी येत नाही, आक्रमक झालेला आहे सगळा.
हे सरकार फक्त मराठ्यांसाठीच आहे आता असं वाटायला लागलं. आज लाखोच्या संख्येने कुणबी बांधव, ओबीसी बांधव इथं आले. जर या शासनाच्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना किंवा मंत्रिमंडळातला कुठलाच मंत्री या दिशेला येऊ शकत नाहीत. आज कोकणामध्ये कितीतरी आमदार, खासदार आणि मंत्री या कोकणामध्ये आहेत, त्यांनासुद्धा या कोकणात ज्यांच्या जीवावर ते निवडून येत आहेत त्यांनासुद्धा आज दखल घ्यावीशी वाटत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांना असं वाटत असेल की आम्ही कुणब्यांना
काय मागण्या ठेवल्या राज्य सरकारकडे, तुम्ही काय मागण्या ठेवलेल्या आहेत साधारणपणे?
जो मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये जो येऊ घातलेला आहे तो हैदरा हैदराबाद गॅजेटियर तात्काळ रद्द करा. ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी या कुणबी प्रमाणपत्र देऊन या मराठा समाजाला कुणबी करून ओबीसीमध्ये घेतलंय त्या अठ्ठावन्न लाख नोंदी या रद्द कराव्यात. जातीनिहाय जनगणना ही तात्काळ या महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने करावी, एक ही करावी. अशा पद्धतीत अनेक मागण्या आमच्या कोकणातील काही प्रश्न आहेत, रायगड जिल्ह्यातले काही प्रश्न आहेत, अशा अनेक मागण्या आम्ही शासनाच्या या, या इथं केलेल्या आहेत. त्या जर शासनाने जर दुर्लक्ष केलं तर मी आपल्या माध्यमातून सांगतो, या संघाचा अध्यक्ष समा-, या कुणबी समाजाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला सांगतो की ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा उग्र.
याच्यापेक्षा अधिक उद्रेक जे आहे आंदोलन केले जाईल. सरकारचा लोकप्रतिनिधी जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आपण आंदोलन करणार अशी भूमिका जे आहे आंदोलन करताना दिसून येते. त्यामुळे पोलीस अधिकारी आम्हाला नको, प्रशासनातला सेक्रेटरी पाहिजे किंवा राज्य सरकारचा एक तरी मंत्री या शिष्टमंडळाला भेट दिली पाहिजे अशी भूमिका कुणबी समाजाचे नेते शिष्टमंडळ करताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन अनुपसह विकास मिरे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.